ज्यांनी आपल्या दासबोधाच्या सोप्या निरूपणातून समाजाला व्यसनाधीनतेपासून, वाईट मार्गापासून दूर नेले, लोकांच्या जीवनात आध्यात्मिक रुजवून त्यांना जीवन जगण्याची एक नवीन दिशा दिली. आपले संपूर्ण आयुष्य निस्वार्थ समाजसेवेसाठी अर्पण करणारे असे महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. खरं म्हणजे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी हे समर्थ रामदासांच्या दासबोधाचे निरूपणकार आहेत. त्यांनी आयुष्यभर अध्यात्म, शिक्षण, आरोग्य, समाज प्रबोधन व व्यसनमुक्ती क्षेत्रात कार्य केले. त्यांचा जन्म 1 मार्च रोजी झाल्याने त्यांच्या स्मरणार्थ भारतभर एकाच दिवशी स्वच्छता अभियान राबवला जातो. त्यांचे जगभरात लाखो अनुयायी आहेत. त्यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून कुडूस शहरात देखील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने रविवारी 2 तारखेला आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत कुडूस परिसरातील शेकडो स्वच्छता दूत सहभागी झाले होते.